नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली सदोतीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली बावीस हजार सहाशे नग. कमीत कमी दर आले शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आले एकशे ऐंशी रुपये, सरासरी दर आले एकशे चाळीस रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली छत्तीस हजार दोनशे नग. कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार आठशे पन्नास नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन रुपये, सरासरी दर राहिले तीन रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली तीन क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग. कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले बारा रुपये, सरासरी दर राहिले अकरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली पन्नास क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पंधरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चार रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख अकरा हजार पाचशे साठ नग. कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठ रुपये, सरासरी दर राहिले पाच रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार सातशे पन्नास नग. कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच रुपये, सरासरी दर राहिले चार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार आठशे नग. कमीत कमी दर राहिले सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले नऊ रुपये, सरासरी दर राहिले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार सहाशे नग. कमीत कमी दर राहिले पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सात रुपये, सरासरी दर राहिले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आवक आलेली पाचशे क्विंटल. कमीत कमी दर राहिले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार रुपये, सरासरी दर राहिले नऊशे पंचवीस रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर राहिले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार रुपये, सरासरी दर राहिले नऊशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार दोनशे नग. कमीत कमी दर राहिले दोन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सहा रुपये, सरासरी दर राहिले तीन रुपये. धन्यवाद.